नमस्कार सर्व अभियोग्यताधारकांचं Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो ती गोष्ट आता या ठिकाणी सत्यामध्ये उतरवताना या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता, आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत आहे एक प्रसिद्धी पत्रक, जी प्रेस नोट आहे. या प्रेस नोटमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहू. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस बाबत या ठिकाणी आपल्यासमोर मी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. पहा, शासन शुद्धीपत्रक या ठिकाणी काय सांगतंय. दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्य बघा या ठिकाणी काय सांगतंय, व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेस एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी B.Ed परीक्षेचे पंधरा हजार सातशे छप्पन ॲपियर व डी एल एडचे एक हजार तीनशे बेचाळीस ॲपियर असे एकूण सतरा हजार अठ्ठ्याण्णव विद्यार्थी म्हणजेच उमेदवारांनी ॲपियर म्हणून ऑनलाईन आवेदन भरले होते. तरी दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस अखेर B.Ed परीक्षेचे नऊ हजार नऊशे बावन्न व डी एल एड परीक्षेचे आठशे सत्तावीस असे एकूण दहा हजार सातशे एकोणऐंशी Appeared विद्यार्थी उमेदवारांची माहिती या कार्यालयास प्राप्त झाली आहे. अशा विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि ज्या विद्यार्थी उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापपर्यंत सादर केले नाही, अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे पाच हजार आठशे चार व डी एल एड परीक्षेचे पाचशे पंधरा अशा एकूण सहा हजार तीनशे एकोणीस Appeared विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल राखीव ठा ठेवण्यात येत आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अद्यापपर्यंत या दिलेल्या वेबसाईट दिलेल्या वेबसाईटवर या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थी उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवारांची राहील.
तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थी उमेदवारांनी नोंद घ्यावी. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि हीच आपल्या सर्वांसाठी मोठी गुड न्यूज आहे. आपण या वेळेची अत्यंत आतुरतेने वाट पाहत होतात. आपल्याला सर्व अभियोग्यताधारकांना या निकालासाठी मनापासून शुभेच्छा. सर्वांची स्वप्न पूर्ण होत हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबू आपण. बेस्ट लक. धन्यवाद.